नमस्कार मित्र हो, कोकणवासियांचा आणि सिंधुदुर्गवासियांचा सर्वात ज्वलंत विषय आहे तो म्हणजे अर्थातच कोकण रेल्वे. सावंतवाडी टर्मिनस व्हावं यासाठी अनेक दिवस संघर्ष सुरू आहे. सावंतवाडी हे गोवा आणि महाराष्ट्राला जोडणारं एक शेवटचं स्थानक आहे आणि सावंतवाडी स्टेशनवर अनेक मोठ्या ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्यांना थांबा नाही. विशेषतः दक्षिणेकडे जाणाऱ्या अनेक महत्त्वाच्या गाड्यांना सावंतवाडीत थांबा नाही, तर कुडाळ आणि कणकवली येथे त्यांना थांबा आहे. सावंतवाडी आणि परिसरात राहणाऱ्या दक्षिणवासीय नागरिकांची आणि दक्षिणेत अर्थात केरळ पर्यटनासाठी जाणाऱ्या सिंधुदुर्गवासियांची ही जी होरपळ आहे ही थांबवावी असा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे. याच धर्तीवर आपण एका सजग व्यक्तीशी आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत एका हॉटेल उद्योगात भरारी घेणारे बांधव, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार. सावंतवाडी टर्मिनस आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशन याबद्दल अनेक मते मतांतरे आहेत. काही ट्रेन्स या कुडाळ आणि कणकवली येथे थांबा घेतात, पण ज्या महत्वाच्या दक्षिणेकडे जाणाऱ्या रेल्वे गाड्या आहेत त्यांना सावंतवाडीत थांबा नाही आणि याचा फटका विशेषतः बसतोय तो सावंतवाडी शहर आणि सावंतवाडीच्या आजूबाजूच्या आजूबाजूच्या गावातील पर्यटक आणि इथल्या हॉटेल व्यावसायिकांना. खर तर सावंतवाडी हे गोवा सीमेवरील शेवटचं स्टेशन आहे. म्हणजे एका राज्याची सीमा आणि दुसऱ्या राज्याची सीमा असा हा भाग आज खऱ्या अर्थाने सावंतवाडी टर्मिनस आणि सावंतवाडी स्टेशनवर सगळ्याच गाड्यांना थांबा मिळावा असा जनतेतून एक आक्रोश होतोय किंवा मागणी होते, पण प्रशासन आणि शासन यात स्वारस्य दाखवत नाही. खऱ्या अर्थाने अनेक दिवस हा विषय चर्चेला जातो आहे, जनआंदोलन होत आहेत. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे अशा राष्ट्रीय सणोत्सवाला सावंतवाडी टर्मिनस आणि सावंतवाडी स्टेशन बाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते आंदोलन करतात. आपल्यासोबत अशरफ अण्णा आहेत, जे इथे एक कैलाश नावाचा ढाबा आहे, तो ढाबा ते चालवतात. गेली अनेक वर्ष ते सावंतवाडीत आहेत, पण गावी जाताना त्यांना कधीतरी कुडाळ, कणकवली अशी वाट धरावी लागते, नाहीतर मग मडगाव येथे गोव्यात जावं लागतं. अण्णा, बहुत दिन हो गए सावंतवाड़ी में जो फास्ट ट्रेन्स है, मतलब जो कि मत्स्यगंधा है, नेत्रावती है और जो भी साउथ में जा मंगला है, जो भी साउथ में जाती है, जो आप और आपके परिवार और स्नेही जन को लेके जाती है, वो ट्रेन सावंतवाड़ी के रुकती नहीं है.
हम्म, हम्म. नेत्रावती, मंगला है. हाँ, मंगला है. हाँ. हाँ. इधर इधर ये रुकते नहीं, सावंतवाड़ी रुकते नहीं.
आपकी क्या राय है?
हमारे ख्याल में क्या मालूम है ना, इधर ए, नेत्रावती रुकना चाहिए. क्या मालूम है ना, का- कुडाल से रुकेगा तो बाद में टीवी में, लेकिन क्या मैं इतना दूर में जाने के लिए बहुत आदमी लोग होते हैं, इसलिए सावंतवाड़ी रुकेगा तो हम लोग का बहुत परिवार सावंतवाड़ी में बहुत हम लोग का केरला वाला है, वो जाने के लिए सावंतवाड़ी रुकना चाहिए. और मत्स्यगंधा ऐसा है, बॉम्बे में जाने के लिए ये इधर से बहुत आदमी लोग जाते हैं. है?
मतलब आप इतने दिन से अभी रह रहे हो, आप समाधानी हो क्या कि ये रो ट्रेन रुकती नहीं तो कितनी दिक्कतें पड़ती है?
हाँ. वो बहुत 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 दिक्कत होता है, बहुत दिक्कत होता है. हम लोग क्या मालूम है, हाँ हाँ, सामान रह- तो देखो, छो- छोटा बच्चे सब लोग होते हैं, क्या फैमिली होते हैं सब लोग.
आपके पास सामान रहता होगा, छोटे बच्चे रहते हैं.
हम लोग क्या मालूम है ना, उधर से अभी गाड़ी लेके आना का वही सोचते हैं हम लोग. क्या मालूम, इससे अच्छा ट्रेन इधर रुकते तो हम लोग को बहुत अच्छा लगेगा. सावंतवाड़ी रुकेगा तो और ए, ये कुडाल से ना, कुडाल से इधर से बीस किलोमीटर है, ट्रेन में जाएगा तो चालीस किलोमीटर को ऊपर होता है. हम लोग को बहुत दिक्कत होता है. सावंतवाड़ी रुकते थे, सावंतवाड़ी में बहुत आदमी लोग, हमारा परिवार इधर बहुत इधर है, केरला वाला बहुत है, इसलिए हाँ, हाँ.
अच्छा, मतलब इधर अगर अगर इस ये तीनों ट्रेन अगर रुक गए, मंगला है, हाँ,
और मंग, म, म, नहीं, मंगला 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 जरूरी है और नेत्रावती जरूरी है और क्या मालूम है ना, मत्स्यगंधा, ये ये रुकेगा तो बहुत अच्छा लगता है,
मत्स्यगंधा, मतलब आपका आगे का जो ट्रैवलिंग है वो अच्छा हो जाएगा.
हाँ, अच्छा हो जाएगा, बहुत अच्छा हो जाएगा.
अगर ये हो गया तो आप किसको धन्यवाद देंगे?
क्या मालूम है ना आपको, ये देखो इधर कौन लगाएगा उसका बहुत धन्यवाद करेगा.
<laughs> अ, अण्णांनी एक सांगितलं की जो हे काम करेल त्याचा खूप खूप धन्यवाद अ, मी व्यक्त करेल. खऱ्या अर्थानं गेली अनेक वर्ष रेल्वे प्रवासी संघटना झगडते आहे, संघर्ष करते आहे. अनेकदा आंदोलने झाली, निवेदने झाली, अक्षरशः गांधीगिरी झाली, पण सावंतवाडी स्थानकांवर महत्वाच्या ट्रेन्सला थांबा नाही आणि याचाच फटका कर्नाटकहून इथे आलेल्या अनेक बांधवांना बसतो आहे, त्यांच्या फॅमिलीला बसतो आहे, परिवाराला बसतो आहे. त्यांची छोटी छोटी मुलं बाळं असतात, साहित्य असतं, सामान असतो, अनेक गोष्टी आहेत. पण सावंतवाडी टर्मिनस आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशन हा चर्चेचा विषय आहे आणि खऱ्या अर्थाने जर हे झालं तर सगळ्यांचे आभार मानेल असं अण्णा म्हणताय. पुढच्या काळात आपण ह्याच विषयांवर अधिक हे आंदोलन तीव्र करूया आणि आम्ही सावंतवाडीकर सगळ्या ट्रेन सावंतवाडीला थांबल्या पाहिजेत यासाठी आग्रही आहोत. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी.